नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक सुनील परदेशी, महात्मा फुले कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय पनवेल. आज आपण महात्मा फुले यांचं शैक्षणिक कार्य हे बघणार आहोत. प्रामुख्याने भारतामध्ये जी शिक्षण व्यवस्था होती त्या शिक्षण व्यवस्थेमध्ये प्रामुख्याने बहुजन समाजाला शिक्षणाचा कुठलाही अधिकार नव्हता. आपण जर बघितलं तर प्रामुख्याने पेशव्यांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये नाशिक, पैठण, सांगली, फलटण, त्र्यंबकेश्वर, सातारा, वाई या ठिकाणी प्रामुख्याने पाठशाळा होत्या आणि या पाठशाळेमध्ये मागासवर्गीय जातीच्या लोकांना किंवा स्त्रियांना शिक्षणापासून त्यांनी दूर ठेवलेलं आपल्याला दिसून येतं. त्या काळामध्ये शिक्षकाला पंतोजी असं म्हटलं जात असं आणि समाजामध्ये प्रामुख्याने सरदार असेल, सैनिक असेल, शिलेदार असेल या लोकांना प्रामुख्याने लष्करी शिक्षण हे दिलं जात असत. परंतु सर्वसामान्य लोकांना शिक्षणापासून ते दूर ठेवलं जात असत. प्रामुख्याने शिक्षण नसल्यामुळे प्रामुख्याने अंधश्रद्धा, जातीभेद, स्त्री पुरुष, उच्च नीच भेदभाव हा समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर ज्या वेळेला पेशवाई नष्ट झाली त्यावेळेला प्रामुख्याने ब्रिटिशांची सत्ता म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता स्थापन झाली आणि मिशनरी लोकांनी भारतामध्ये प्रामुख्याने आपलं राज्य निर्माण केलं आणि निर्माण केल्यानंतर या ख्रिश्चन मिशनरींनी प्रामुख्याने आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने शिक्षणाचा प्रसार करायला सुरुवात केली. आपण जर पनवेलचं जर बघितलं, प्रामुख्याने बानकोट, हरणे या ठिकाणी त्या ख्रिश्चन मिशनऱ्यांनी शाळा सुरू केल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय सांगता येईल आपल्याला महात्मा फुले यांचा जो कालखंड आहे तो 1827 ते 1890 हा जो कालखंड आहे या कालखंडामध्ये महात्मा फुल्यांनी महत्त्वाचं कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं.
महात्मा फुले यांचा जन्म 1827मध्ये पुणे या ठिकाणी झाल्याचं आपल्याला दिसून येतं आणि त्यांचं शिक्षण, इंग्रजी शिक्षण सातवीपर्यंत झाल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय प्रामुख्याने महात्मा फुले यांचं आडनाव जर आपण बघितलं तर गोरे हे त्यांचं आडनाव होतं, पण फुलांचा व्यवसाय केल्यामुळे त्यांचं आडनाव हे पुढे फुले झाल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय त्यांच्या पत्नीचं नाव सावित्रीबाई फुले असल्याचं आपल्याला दिसून येतं. प्रामुख्याने अमेरिकन राज्यक्रांतीचा त्यांच्या मनावर खूप मोठा प्रभाव आपल्याला दिसून येतो. याशिवाय प्रामुख्याने त्यांच्यावर जो टॉमस पेन या लेखकाने The Rights of the Man या नावाचा ग्रंथ लिहिला आणि या ग्रंथाचा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव पडल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय महात्मा फुल्यांनी अतिशय मार्मिक पद्धतीने शिक्षण न घेतल्याने समाजाची कशी परिस्थिती निर्माण झाली याचं वर्णन अतिशय मोजक्या शब्दामध्ये केल्याचं आपल्याला दिसून येतं. विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, अशा स्वरूपामध्ये त्यांनी वर्णन केलं आहे. म्हणजे विद्या नसल्यामुळे काय झालं, हा बहुजन समाज हा मागे पडला आणि या समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दारिद्र्य निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येतं. प्रामुख्याने या दलितांमध्ये, बहुजन समाजामध्ये शिक्षणाचा आपण प्रसार केला पाहिजे असं महात्मा फुले यांचं मत होतं आणि म्हणूनच त्यांनी प्रामुख्याने बहुजन समाजाला शिक्षण मिळविण्यासाठी महत्त्वाचं कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि प्रामुख्याने सांगता येईल आपल्याला, जी पहिली शाळा महात्मा फुले यांनी 1 जानेवारी 1848मध्ये पुण्यामध्ये भिडेवाडा या ठिकाणी काढल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि या शाळेमध्ये प्रामुख्याने सहा मुली होत्या. प्रामुख्याने चार मुली ब्राह्मण होता, एक मराठा आणि एक धनगर, अशा सहा मुली घेऊन त्यांनी शाळेची सुरुवात केली. आणि त्याचबरोबर त्यांनी अस्पृश्य मुलांसाठी सुद्धा शाळा काढल्याचं आपल्याला दिसून येतं. अशा पद्धतीने या महात्मा फुल्यांनी शिक्षणाचा प्रसार हा बहुजन समाजामध्ये करण्याचं कार्य आपल्याला दिसून येतं. ज्या सहा मुली होत्या त्यांचं हे नावसुद्धा इथं दिलेलं आहे. अन्नपूर्णा जोशी, सुमती मोकाशी, दुर्गा देशमुख, माधवी थत्ते, सोनू पवार, ज्योती कर्डिले, या 6 ज्या मुली होत्या या मुलींना शिक्षण घेतल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय 1848मध्ये प्रामुख्याने जे मागासवर्गीय लोक होते म्हणजे महार मांग वगैरे यांच्यासाठी सुद्धा त्यांनी शाळा सुरू केल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे थोडक्यामध्ये शिक्षणाचा प्रसार या महात्मा फुले यांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रज सरकारने सुद्धा या भारतीय लोकांना शिक्षण देण्यासाठी प्रामुख्याने वेगवेगळ्या योजना या सुरू केलेल्या होत्या. प्रामुख्याने याच्यामध्ये आपल्याला दिसून येतो तो म्हणजे इंग्रजांनी झिरपण्याचा सिद्धांत हा मांडलेला होता, पण महात्मा फुले यांनी हा सिद्धांत पूर्णपणे नाकारला. त्यांच्या मते वरतून जरी शिक्षण मिळत असलं तरी ते तळागाळापर्यंत हे शिक्षण जात नाही आणि म्हणून त्यांनी या सिद्धांताला विरोध केला. याशिवाय सांगता येईल इंग्रज सरकारला त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय लोकांना शिक्षण द्यावं यासाठी त्यांनी प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय प्रामुख्याने हंटर कमिशन जे शिक्षणासाठी निर्माण केलेलं होतं त्यापुढे साक्ष देताना त्यांनी बहुजन समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार हा झाला पाहिजे असं त्यांचं मत होतं. प्रामुख्याने महात्मा फुले यांनी शिक्षणाबरोबर सामाजिक सुधारणा यासुद्धा झाल्या पाहिजे, त्याच्याशिवाय या बहुजन समाजाची प्रगती होणार नाही असं त्यांचं मत होतं. आणि म्हणूनच महात्मा फुले यांनी प्रामुख्याने शिक्षणाचा प्रसार केला आणि म्हणूनच त्यांना मार्टिन ल्युथर या नावाने महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातं. अशा पद्धतीने या महात्मा फुल्यांनी कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. पुढच्या लेक्चरमध्ये आपण वेगळ्या विषयावर बोलणारच आहोत. धन्यवाद.